नमस्कार. कवितेचं नाव आहे आभार. आभार मानायचे राहून गेले तुझे, इतका तू सतत सोबत असतोस. मी पडतो धडपडतो किती वेळा, तूच येऊन कसा सावरतोस. दोष देत नाही मी कधी तुला, माझ्या चुकातून तूच तर मला शिकवतोस. निर्धास्त असतो मी माझ्या जगण्यात, सतत तूच तर माझ्या मागे उभा असतोस. कधी मित्र बनून, कधी आणखी कोणी, प्रत्येकात मला तूच का दिसतोस? कोण आहेस तू? काय नाव देऊ तुला? आभार मानायला तू कधीच समोर नसतोस, तरीही पोचतात माझ्या भावना तुझ्यापर्यंत. तूही त्या लगेचच कशारे समजून घेतोस? कितीही कठीण काळ असू दे माझ्यासमोर, तूच तर अचानक येऊन मला बळ देतोस. कोथरूडमधील प्रसिद्ध कवी श्रीपाद देशपांडे यांची ही कविता आपणास आवडली असेल तर कवितेला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.